अरे भिकाऱ्या, तुझ्या बापाचं ऑफिस आहे का? डोळे फुटलेत का तुझे? आणि मुळात त्या ऑफिसमध्ये यायची हिंमत कशी केलीस तू?
बाबांनी बळजबरीने माझं लग्न तुझ्याशी लावून दिलं, नाहीतर तुझ्यासारखा लुझर माणूस माझा नवरा कधीच झाला नसता.
मला या शोरूम मधली सर्वात महागडी गाडी घ्यायची, ती पण आत्ता.
तुझ्याकडे पाहून तर असं वाटतंय की तू सायकल सुद्धा उधारीवर घेशील.
हे घे माझं कार्ड आणि हा घे पत्ता.
नक्ष निंबाळकर? अरे बापरे, अ, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही.
कोण आहे हा नक्ष निंबाळकर? नक्ष एका गरीब घरचा मुलगा असतो, पण अचानक त्याच्या आयुष्यात असं काही घडतं की त्याचं लग्न एका श्रीमंत घरच्या मुलीशी होतं आणि तो देशमुख घराण्याचा घर जावई होतो. त्या घरात मात्र त्याला जनावरांसारखी वागणूक दिली जाते. सासूबाई, बायको आणि घरातले नोकर देखील त्याला उठता बसता अपमानित करत असतात. आज तर त्याच्यावर त्याच्या बायकोच्या काकांकडून अपमानित व्हायची पाळी येते. नक्ष गाडी चालवतोय आणि मागे नवीन देशमुख बसले आहेत.
ऐक, हॉटेलच्या गेटवर गाडी थांबवायची आणि मी उतरलो की गाडी पार्किंगमध्ये लावायची. शहरातल्या सर्वात श्रीमंत माणसाचं हॉटेल आहे हे. माझी आज त्यांच्याशी भेट झाली तर तुझ्या नोकरीबद्दल बोलीन मी त्यांच्याशी. एखादं नोकराचं काम तुला नक्कीच देतील ते. <laughs>
वाटेत गाडी थांबवायला तुझ्या बापाचा रस्ता आहे काय?
मी फक्त पाच मिनिटं थांबणार आहे, मग जातोच आहे.
आमच्या भाटे साहेबांना कळालं ना तुझ्यासारख्या फालतू माणसाने इथे वाटेत गाडी लावलीये तर ते तुझं काय करतील हे सांगता सुद्धा येणार नाही. चल निघ.
असं म्हणत तो गार्ड नक्षला धक्का देतो. तो एका गाडीवर धडकतो आणि त्या गाडीतून एक प्रचंड श्रीमंत दिसणारा माणूस बाहेर येतो. हेच विजय भाटे. विजय भाटे नक्षला प्रेमानं दोन्ही हात धरून उठवतात.
अरे नक्ष साहेब, तुम्ही इथे? तुम्ही का कष्ट घेतले? मला एखादा फोन केला असता तर मी तुम्हाला भेटायला आलो असतो.
हे चित्र पाहून त्या गार्डचे डोळे पांढरे होतात.
नक्ष साहेब, या आपण आमच्या गरीबाच्या.
माफ करा साहेब, खूप घाईत आहे मी. पुढच्या वेळी मी नक्की येईन हॉटेलमध्ये. प्लीज आता मला निघू द्या.
ठीक आहे तर.
नक्ष भाटे साहेबांना नमस्कार करून गाडीत बसून निघतो. गाडी हॉटेलच्या गेटवर येऊन थांबवतो. तिथे नवीन त्याची वाट पाहत असतो.
या साहेब या, लवकर आलात. तुला इथे सोबत घेऊन आलो ना म्हणून माझं काम झालं नाही. आजही भाटे साहेबांची भेट झाली नाही. चल आता गाडी काढ.
नक्ष गाडीजवळ उभा असतो तेव्हा घरातला एक नोकर त्याच्या जवळ येतो.
अरे रे, काही गरज लागली तर सांग. काय हालत झाली तुझी.
तो नोकर वाईट पद्धतीने नक्षची कीव करत मान हलवत निघून जातो. नक्ष थेट शहरातल्या सर्वात मोठ्या कार शोरूम मध्ये पोहोचतो. थेट तिथल्या मॅनेजरशी बोलू लागतो.
मला या शोरूम मधली सर्वात महागडी गाडी घ्यायची, ती पण आत्ता.
Excuse me please. अरे मनीष, इथे ये, तू यांना गाडी दाखव.
ते इतर कन्झ्युमर्स बाजूला होतात. मॅनेजरची नजर आता नक्षवर जाते. तो नक्षला खालून वर निरखून पाहतो आणि त्याला हसूच फुटतं.
अरे इथे काय नाटकाचा खेळ चालू आहे का रे? तुझ्याकडे पाहून तर असं वाटतंय की तू सायकल सुद्धा उधारीवर घेशील आणि इथे सर्वात महागडी गाडी घ्यायच्या बाता करतोयस. अंथरूण पाहून पाय पसरावे काय?
यात तुझी काही चूक नाही म्हणा. लोक बाहेरचं रूप पाहूनच ठरवत असतात की कोण काय आहे. असो, हे घे माझं कार्ड आणि हा घे पत्ता. या शोरूम मधली सर्वात महागडी गाडी डिलिव्हर करून हवी आहे.
मॅनेजरला अजूनही पटत नसतंच, पण तरी तो तोंड वाकडं करत नक्षकडून कार्ड आणि पत्ता घेतो. बाजूला जाऊन कार्ड स्वाईप करायला जातो तेव्हा त्याचं लक्ष कार्डवरल्या नावावर जातं.
नक्ष निंबाळकर? अरे बापरे,
मॅनेजर घाबरून नक्षकडे जातो.
नक्ष साहेब तुम्ही आहात? अ, मला माफ करा, मी तुम्हाला ओळखलं नाही. प्लीज मला माफ करा.
अखेर ओळखलत ना मला?
दोन क्षण नक्ष हुरळून जातो. त्याच्या खऱ्या ओळखीचा माज त्याच्या चेहऱ्यावर स्पष्ट दिसत असतो. मात्र दुसऱ्याच क्षणी तो भानावर येतो.
हे मी काय करतोय? मी आत्ताच ही गाडी घेतली तर गोंधळ उडून जाईल. तुम्ही एक काम करा, आत्ता तरी ही गाडी इथेच राहू द्या. मी तुम्हाला फोन करून कळवीन की ही कुठे आणि कधी डिलिव्हर करायची ते.
ठीक आहे साहेब, तुम्ही म्हणाल तसं.
हे इतकं बोलून नक्ष तिथून निघून जातो. नक्ष रस्त्यात स्कूटी चालवत असतो तेवढ्यात त्याला त्याच्या बायकोच्या बहिणीचा म्हणजेच त्याच्या मेहुणीचा फोन येतो. भाग्या, जी सतत नक्षला घालून पाडून बोलत असते.
काय हो भाऊजी, इतका वेळ लावलात आपल्या लाडक्या मेहुणीचा फोन उचलायला? रिकाम टेकडे असूनही तुम्हाला इतकी कामं कशी असतात हो?
नक्ष काही बोलणार तेवढ्यात ती त्याला मध्येच कापत बोलते.
असो, माझं अर्जंट काम आहे. मला आत्ताच्या आत्ता चीज पेस्ट्री खायची आहे, ती पण फक्त ग्लोबल बेकरीचीच, समजलं? तेव्हा लगेच मला ती आणून द्या.
अगं पण मला आत्ता काम होतं.
बँकमध्ये तुमच्यासारख्या नालायक माणसाचं काय काम? नसतं कारण देऊ नका, नाहीतर नाहीतर मी ताईला सांगेन की तुम्ही माझ्याकडे कुठल्या नजरेने पाहता पाहता.
भाग्या क्रूरपणे हसत फोन ठेवते. नक्षला आता आपली दिवसातली सगळी कामं सोडून ग्लोबल बेकरीला जावं लागतं. नक्ष बेकरीमधून चीज पेस्ट्री घेऊन धावत पळत घरी येतो आणि घरी येताच एक नवीन संकट त्याच्यासमोर उभं असतं.
त्याची सासू चित्रा तिच्या मैत्रिणींसोबत भिशी पार्टी करत असते. चित्राची एक मैत्रीण आपला तुटलेला चष्मा हाती घेत बोलू लागते.
अगं हा बघ कसा तुटला, इथे येत होते तेव्हाच तुटला नेमका.
अगं त्यात काय एवढं, तू पार्टी एन्जॉय कर, मी एखाद्या नोकऱ्याला सांगून तो लगेच दुरुस्त करून आणते.
कसं आहे ना, हा चष्मा इम्पोर्टेड आहे, मी पूर्ण दोन लाखाला घेतला होता. त्यामुळे कुठल्या नोकरावर कसा विश्वास ठेवू शकते मी? कुणाचीही बुद्धी फिरू शकते ना एवढी महागडी वस्तू पाहून. तसं तर मी हा सरळ टाकून देऊन दुसराही घेतला असता, पण मला इथून घरी देखील जायचंय ना, बिन चष्म्याचं मला धड काही दिसणार देखील नाही.
हे सगळं बोलणं चालू असताना नक्ष गपचूप बाजूने जात असतो, तर चित्राची नजर त्याच्यावर पडते.
बर, एक काम करते, तुझा चष्मा मी नोकराला देत नाही, पण आमच्या घरातल्या बिनपगारी नोकराला देते. नक्ष, इथे ये.
नक्ष मान खाली घालून निमूट चित्रासमोर येतो. त्याला ठाऊक असतं की आता पुन्हा उगाचच बोलणी खावी लागणार.
यांचा चष्मा घे आणि लगेच दुरुस्त करून आण, आत्ताच्या आत्ता.
अगं चित्रे, तू हे काम जावई बापूंना सांगते आहेस? सॉरी हा, पण हे असं बरं नाही दिसत.
तू कशाला वाईट वाटून घेतेस? त्याला काही वाटतं का बघ. त्याला घर गडी बनून राहण्यातच रस आहे, म्हणून तर तो रिकाम टेकडा असतो. अशा रिकाम टेकड्या माणसाला कामाला लावणं तर पुण्याचं काम आहे ना. आपण तेच करत आहोत. <laughs>
चित्रासोबत तिच्या मैत्रिणी देखील नक्षवर हसू लागतात. तसं तर नक्षला या अपमानाची सवय झालेली असते, पण तरी त्यावेळी त्याला अधिकच वाईट वाटतं, कारण यावेळी चित्रा चिडली नव्हती. अगदी सहज बोलता बोलता त्याचा अपमान करून गेली. आपण सहज एखाद्या झुरळाला अंगावरून झाडून मारतो तसंच. चित्राची मैत्रीण तिचा तुटलेला चष्मा नक्षकडे देते.
घ्या रिकाम टेकडे जावई बापू, हे काम तरी नीट करा. दोन लाखांचा चष्मा आहे हा माझा, चांगल्या मोठ्या दुकानात न्या. दुरुस्तीचा खर्च तुम्हाला नाही करावा लागणार, म्हणून उगाच काटकसर करायला जाऊ नका. <laughs>
एक एक करत चित्राच्या सगळ्या मैत्रिणी नक्षकडे आपापलं काम सोपवतात. नक्ष समोर असलेल्या अनिकाच्या फोटोला पाहत विचार करू लागतो.
रोज इतके अपमान सहन करत मी घरात जगतोय. कधी कधी वाटतं जावं हे घर सोडून, पण मग मला तू दिसतेस. मी हे सगळं हसत हसत सहन करत राहीन अनिका, फक्त तुझ्यासाठी.
नक्ष अनिकाचा फोटो पाहत स्मित करतो. नक्ष स्कूटीवरून कामासाठी बाहेर निघालेलाच असतो की तेवढ्यात त्याला अनिकाचा फोन येतो.
नक्ष, ऑफिसला येऊ शकतोस का आत्ता?
हो, येतो मी ऑफिसला लगेच.
अनिकाच्या एका कॉलने नक्षचा दिवस मार्गी लागलेला असतो. तो उत्साही होऊन अनिकाला भेटायला तिच्या ऑफिसकडे जाऊ लागतो. वाटेत त्याला एक मिठाईचं दुकान दिसतं. तो तिथे थांबतो. त्याच्या मनात विचार येतो की अनिकाला तिच्या आवडीची जिलेबी घेऊन जावी, पण तो आपल्या पाकिटात पाहतो तर दोनशे रुपये असतात. तो लगेच खुश होऊन मिठाईच्या दुकानात जातो आणि त्या पैशाच्या गरमागरम जिलेब्या घेतो. दुकानातून बाहेर आल्यावर त्याला त्याच्या सासूबाईंनी आणि तिच्या मैत्रिणींनी सांगितलेली कामं आठवतात.
माफ करा सासूबाई, तुमच्या मैत्रिणींची कामं मी आत्ता नाही करू शकत, कारण मला तुमच्या मुलीकडे जायचंय.
उत्साहाच्या भरात नक्ष त्याच्या हातात असलेला दोन लाखांचा चष्मा भर रस्त्यात फेकून टाकतो. नक्ष अनिकाच्या ऑफिसमध्ये जातो. तो अनिकाच्या केबिनच्या दिशेने उत्साहात जात असतो. सोबत तो त्या जिलेब्या पिशवीतून बाहेर काढत असतो आणि तितक्यात त्याची धडक विहानशी होते.
आणि मुळात त्या ऑफिसमध्ये यायची हिंमत कशी केलीस तू?
विहाननं खाली पडलेल्या जिलेब्या पाहिल्या आणि त्यांच्यावर पाय ठेवत रागाने तिथून निघून गेला. नक्ष त्या पडलेल्या जिलेब्या उचलू लागतो आणि तेव्हाच त्याचं लक्ष अनिकाकडे जातं. अनिका तिच्या केबिनच्या खिडकीत उभी असते आणि तिच्या डोळ्यात पाणी आलेलं असतं.
अनिका, तुझंही माझ्यावर तितकंच प्रेम आहे जितकं माझं तुझ्यावर, हो ना? हेही दिवस जातील अनिका, मी वचन देतो तुला. फक्त तू अशीच माझ्यासोबत राहा.
नक्ष अनिकाच्या केबिनमध्ये जातो. तो येताच अनिका तिची मान फिरवते. नक्षला वाटत असतं की ती रडतीये, पण खरं तर ती रागानं धुमसत असते.
जाऊ दे अनिका, जे झालं ते माझ्यासोबतच झालं ना. तू नको उगाच मनाला लावून घेऊस.
चालता हो तू माझ्या आयुष्यातून कायमचा.
हो तू माझ्या आयुष्यातून कायमचा.
मला वैताग आला आहे तुझ्या आणि तुझ्या सगळ्या बोलण्याचा. दूर हो माझ्यापासून, जा जा. बाबांनी बळजबरीने माझं लग्न तुझ्याशी लावून दिलं, नाहीतर तुझ्यासारखा लूजर माणूस माझा नवरा कधीच झाला नसता. लाज वाटते मला तुझी, लाज लाज.
लाज वाटते मला.
मोठी चूक झाली माझी. आज ड्रायव्हर रजेवर होता म्हणून मी तुला बोलावलं. मला हे कळायला हवं होतं की तुझी तितकी सुद्धा लायकी नाही. इथे येऊन तू माझ्या बिझनेस पार्टनरला विहानला भडकावलंस.
जिथे जातोस तिथे गोंधळ घालतोस आणि त्या सगळ्याचे परिणाम मला भोगावे लागतात.
असे म्हणून अनिका तिथून तावातावाने निघून गेली. ती जीवाचे बरे वाईट करेल ह्या भीतीने नक्ष पण तिच्या मागे गेला. पण बाहेर येताच काही क्षणांपूर्वी रागात असलेली अनिका विहानसोबत हसत होती, अत्यंत खुश दिसत होती. नक्ष त्यांची जाणारी गाडी बघत उदास चेहरा करून राहिला.
विहान कितीही श्रीमंत असला तरी तो माझ्या एवढं प्रेम तुझ्यावर कधीच करू शकत नाही अनिका. तू बघ, एक दिवस माझी ही परिस्थिती बदलेल, तेव्हा आपण असेच एकत्र सुखाने फिरत असू.
असे नक्ष जरी स्वतःला समजावत होता तरी त्याच्या आयुष्यात नैराश्य आलेलं होतं. इतक्यात त्याला एक फोन आला.
हॅलो,
तुझी बायको कुठे?
ती तर ऑफिसमधून केव्हाच बाहेर पडली होती.
काय? कुठं गेली मग ती?
विहानने तिला घरी ड्रॉप केलं नाही का?
घरी आली असती तर तुला फोन करायला मी वेडी आहे का? शोधून आण तिला.
असे म्हणून तिने फोन कट केला. आता नक्षच्या मनात भलते सलते विचार येऊ लागले. त्याने तो पुरा घाबरून गेला. पण इतक्यात त्याला आठवले की त्या विहानचा एक नाईट क्लब आहे. वेगाने गाडी चालवत तो त्या नाईट क्लबमध्ये पोहोचला. तिथे दारूच्या नशेत धुंद झालेली मुलं बेभान होऊन नाचत होती. नक्ष तिथल्या अंधुक प्रकाशात सगळ्यांचे चेहरे बघत होता. इतक्यात तो एका प्रायव्हेट रूमपाशी गेला. त्याने दरवाजा उघडला आणि त्याला जबरदस्त धक्का बसला. त्याच्या तोंडातून शब्द फुटेनात. नक्की कोण होतं त्या प्रायव्हेट रूममध्ये? अनिका आणि विहान? जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.